नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील क्लिअर टायटल शेतजमिनीचे जे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येणार आहेत त्याचे अपडेट्स आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, खूपच सुंदर अशी चालू उत्पन्न देणारी बागायत शेतजमीन आज आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. मित्र हो, आजची ही जागा जिल्हा कोल्हापूर, तालुका पन्हाळा या ठिकाणची असून कोल्हापूरपासून आपली जागा 45 किलोमीटर अंतरावर असून बाजार भोगाव या गावापासून आपली ही जागा अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर आहे. मित्र, संपूर्ण जमीन ही जागा डेव्हलप केलेली असून लाल मातीची कसदार कोणती शेती करण्यास अतिशय उत्तम अशी जागा आहे. मित्र, सध्या या जागेमध्ये जागा मालकाने ऊस शेती केली असून या ऊस शेतीतून आपणास वर्षाखेर हमखास लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्र नक्कीच मिळणार आहे. तसेच आपण या कसदार अशा जागेमध्ये ऊस शेतीबरोबर कोथिंबीर म्हणा, मिरची, पांढरे तीळ इत्यादी प्रकारची देखील शेती करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. किंवा आपण या जागेमध्ये जोडधंदा म्हणून गायपालन म्हणा, शेळीपालन, डेअरी फार्मिंग इत्यादी प्रकारचे व्यवसाय करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे आपण या व्यवसायातून उत्पन्न मित्र नक्कीच कमवू शकता. मित्रो, या बागायत ऊस शेतीचे एकूण क्षेत्रफळ हे 13 एकर असून सिंगल ओनर, सिंगल सातबारा, वर्ग 1, क्लिअर टायटल अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, या 13 एकर जागेमधून जागा मालकाने 6 एकर जागेमध्ये आता सध्या स्थितीत ऊस पिकाची लागवड केली आहे. या ऊस पीक लागवडीतून आपणास वर्षाखेर कमीत कमी अंदाजे 200 टन इतके वार्षिक उत्पन्न हे मित्रो नक्कीच मिळणार आहे. मित्रो, या 13 एकर जागेसाठी जागा मालकाने पाण्यासाठी येथे एक विहीर व बोरवेलची व्यवस्था केली आहे. विहीर व बोरवेलला भरपूर प्रमाणात पाणी असल्यामुळे आपण या 13 एकर जागेस जेवढे आपणास मुबलक पाणी हवे आहे तितके पाणी आपणास या विहिरीतून व बोरवेलमधून आपण वापर करू शकता. मित्रो, आपण या जागेमध्ये फळबाग लागवड म्हणा, भाजीपाला लागवड किंवा या ठिकाणी आपण ॲग्रो टुरिझम किंवा रिसॉर्टसारखा प्रोजेक्ट देखील राबवून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्रो कमवू शकता. मित्रो, या जागेपासून वाडी वस्ती ही अगदी हाकेच्या अंतरावर आहे, खूपच जवळ आहे. त्यामुळे जवळच असणाऱ्या गावातून आपण लाईटसाठी 1 ते 2 पोलमध्ये येथे लाईटची देखील व्यवस्था करू शकता. तसेच या ठिकाणी या जागेस जागा मालकाने या 13 एकर जागेसाठी सोलर पॅनलचा देखील शासनाकडे अप्लाय केला असून त्याचा देखील आपण या ठिकाणी लाईटसाठी वापर करू शकता. मित्रो, या कसदार लाल माती असलेल्या व बागायत ऊस शेतीची जी किंमत आहे या मी खूपच कमी ठेवलेली आहे. मित्रो, या जागेची किंमत या मी 35,000 रुपये प्रति गुंठा म्हणजेच 14 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून एवढ्या कमी किमतीत पन्हाळा तालुक्यात अशी बागायत ऊस शेती, तेही लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी अशी जागा आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा. या जागेसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा पाहून आपणाची जागा आवडल्यास ही जागा विकत घेऊन आपले कोल्हापूर जिल्ह्यातील बागायत शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, ही आहे शेतजमीन agriculture land. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काहीही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठे शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.